नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये साडीमधलं जर तुम्ही ब्लाउज पीस शिवून घेत नसाल तर तुम्ही अशा पद्धतीचे त्याचा वापर करू शकता, ते दाखवणार आहे. आता इथं मी घेतलेला ब्लाउज पीस आहे आणि 1 मीटर अस्तर घेतलेला आहे. 1 ते 2 वर्षाच्या मुलीसाठी तुम्ही फ्रॉक बनवू शकता. बघा आता इथं एका साईडला जे ब्लाऊजला धारीसुद्धा आहे, त्या धारीचा उपयोग मी खालच्या घेरला करणार आहे. त्यासाठी खाली घेर किती लागणार आहे त्यासाठी अगोदर मी कपडा कट करून घेतला. आता याचं मेजरमेंट म्हणाल तर मला ब्लाऊज पीस किती होता रुंदीला तेवढा घेतलेला आहे मी आणि उंचीला मी 15 इंच घेतलेला आहे आणि 2 भाग कट करून ठेवले. अस्तरचा भागसुद्धा सेम याच पद्धतीने मी कट करून घेतला आणि अशा छोट्या प्लेट्स घालून तयार करून घ्यायचं. त्यासाठी अगोदर मी जो फ्रॉकला खालचा घेर असतो त्याचा भाग मी कट करून घेतला. आता इथं पूर्ण रुंदीला आला आहे ते 22 इंच आणि उंचीला आहे ते 15 इंच असा कपडा कट करून घेतलेला आहे आणि 2 भाग कट करून घेतलेला आहेत ते. आता इथं मी अस्तरचा भाग अगोदर कट करून घेतलेला आहे, फक्त तुम्हाला मेजरमेंट सांगते मी किती घेतलेला आहे. जे टॉपची उंची आहे ती मी 8 इंच घेतलेली आहे, शोल्डर मी 4.5 घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आर्मोलसुद्धा मी 4.5 घेतलेला आहे. छातीचा भाग 7.5 इंच आणि कमरेचा भाग 7 इंच आणि त्यानंतर गळा रुंदी आहे ती मी 1.75 इंचची घेतलेली आहे, म्हणजे पूर्ण शोल्डर 4.5 इंच, त्याच्यामध्ये गळा रुंदी 2 इंच, पुढचा गळा 3 इंच, पाठीमागचा गळा मी 2 इंचचा घेतलेला आहे. आता इथे मी दाखवत आहे पुढचा गळा घेतलेला आहे आणि गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता इथं अगोदर मी अस्तर कट करून घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीसचा भाग घेतलेला आहे आणि सरळ बाजूने हा असा वरच्या साईडला अस्तरचा भाग ठेवून घेतलेला आहे आणि फक्त त्याला आता शिलाई मारून घ्यायची, फक्त गळा जोडून घेणार आहे. म्हणजे तुम्ही अगोदर अस्तरचा भाग कट करून घेतल्यानंतर जोडायला सुद्धा इझी जातं. आता फक्त हा मी गळा जोडून घेत आहे, कट करून घ्यायचा आणि परतून घ्यायचा, एक्स्ट्रा भाग होत आहे ते कट करून घ्यायचा. 1 ते 2 वर्षाच्या लहान मुलीचे फ्रॉक तुम्ही अशा पद्धतीने मेजरमेंट घेऊन शिवू शकता आणि उपयोगात नसलेला तुम्हाला ब्लाउज पीस असेल तर तुम्ही असा वापर करू शकता. आता इथं पाठीमागचा सुद्धा मी भाग अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे आणि बटन्स लावणार आहे, त्यासाठी मग ओपन ठेवलेला आहे. काच बटन पट्टी मी अगोदरच तयार करून घेतलेली आहे. शोल्डर जोडून घ्यायचे.
आता या अगोदरसुद्धा मी एक फ्रॉकचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये मी डिटेल्समध्ये काच बटन पट्टीसुद्धा तुम्ही कशा पद्धतीने जोडू शकता ते मी दाखवले आहे. या व्हिडिओखाली त्याचेसुद्धा लिंक शेअर करीन, तो सुद्धा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आता इथे दोन्ही शोल्डर जोडून घेतले आणि बाहीसुद्धा मी तयार करून घेतल्या होत्या, म्हणजे अस्तरसुद्धा जोडून त्याच्यावरती बाही तयार करून घेतल्या होत्या. बाही जोडायची सुद्धा महत्त्वाची टिप्स दाखवली आहे बघा. बाहीचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा, अगोदर बाही तयार करून घ्यायची, त्याची सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि शोल्डरवरती ठेवून घ्यायचं. अगोदर शोल्डरवरून एका साईडला शिलाई मारून घ्यायची, त्यानंतर शोल्डरमधून दुसऱ्या साईडला, म्हणजे अशा पद्धती जर तुम्ही बाही जोडत असाल तर परफेक्ट ही बाही होते. ब्लाऊज असो, ड्रेस असो, कोणत्याही प्रकारच्या बाही जोडायच्या असेल तुम्ही तर अशा पद्धतीचा बाही जोडून बघा, म्हणजे खूप छान अशा तयार होतात. आता इथं पूर्ण प्लेन ब्लाऊज पीस होता, त्यासाठी मग मी थोडासा इथं लेससुद्धा जोडून घेतलेला आहे. आणि लेस जोडायचं सुद्धा महत्त्वाची टिप्स बघा. इथं लेस घेतलेला आहे मी. अशा पद्धतीने ठेवून घेऊन जर तुम्ही शिलाई मारत असेल तर व्यवस्थित बसत नाही, त्यासाठी काय करायचं बघा, सुरुवातीला असा लेस ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर मग हा जो भाग आहे तो अशा पद्धतीने परतून घ्यायचा, म्हणजे लेसचा भाग. लेससुद्धा व्यवस्थित बसली जाते आणि दिसायला सुद्धा छान दिसतं. आता इथं मी पाठीमागचा गळा हा चौकोनी केला आहे आणि समोरचा गळा हा मी गोल केलेला आहे. आता लेस मी डबल शिलाई घालून पूर्ण जोडून घेतली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमरेला सुद्धा लेस जोडू शकता, मी फक्त गळ्याला जोडलेला आहे. आता इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचा मी लेस जोडून तयार केलेला आहे. आता यानंतर फ्रॉकला खाली घेर असतात ते तयार करून घ्यायचे. अगोदर मी ब्लाऊज पीसच्या भागाला अस्तर जोडून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी जोडून घेत आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथं मी अस्तर पूर्ण भागाला जोडून घेतलेला आहे, कारण ब्लाऊज पीसचा भाग खूप पातळ असतो, त्यामुळे पूर्ण अस्तर जोडून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने प्लेट्स घालून घ्यायच्या. आता इथं तुम्ही व्हिडिओ फक्त 5 मिनिटामध्ये बघून सुद्धा अशा पद्धतीची फ्रॉक तयार करू शकता, म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने आहे. फक्त वरचा टॉपचा भाग तयार करून घ्यायचा आणि खाली फ्रिल तयार करून घ्यायचे. आणि उपयोगात नसेल तर ब्लाऊज पीस तुम्ही अशा पद्धतीची फ्रॉक नक्कीच तयार करू शकता. आता इथे मी फ्रॉक शिवलेला आहे, या फ्रॉकला मी बेल्टसुद्धा साईडला जोडून घेतलेला आहे आणि पूर्ण साईडनं फिटिंगसुद्धा करून घेतलेली आहे. इथं बघू शकता अशा पद्धतीची 1 ते 2 वर्षाच्या लहान मुलीचं फ्रॉक तयार झालेला आहे. पाठीमागे मी जे प्रेस बटन असतात त्या पद्धतीची बटन लावून घेतलेले आहेत, 2 बटन.
म्हणजे काढायला लावायला सुद्धा इझी होतं आणि बाहेरच्या बाजूला दिसून सुद्धा येत नाही. झीप लावत असाल तर झीप ही लवकर खराब होते, त्यासाठी मग मी इथे बटन्स लावून घेतलेले आहेत, बेल्टसुद्धा जोडून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीची फ्रॉक तयार झालेला आहे. आणि तुम्ही जर तुमच्या साडीमधला जर ब्लाऊज शिवून घेत नसाल तर अशा पद्धतीने तुमच्या लहान मुलीसाठी सुद्धा फ्रॉक तयार करू शकता. 1 ते 2 वर्षाच्या मुलीचे फ्रॉक तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि या अगोदरसुद्धा मी बरेच असे व्हिडिओ लहान मुलीच्या फ्रॉकचे अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा नक्की बघा.
आजचा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.